आज वसई पाचूबंदर येथे नारळी पौर्णिमेनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे.
आपली जी सगळ्यात
या कार्यक्रमामध्ये लहान थोरांनी पारंपरिक वेशभूषा करून ह्या ठिकाणी आमदार स्नेहा दुबे यांनी देखील उपस्थिती लावलेली आहे. आमदार स्नेहा दुबे काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया.
आपल्या.
आज तुम्हाला सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या माझ्याकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा. नारळी पौर्णिमेचा सण हा आपण निसर्गाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची, समुद्राच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करत असतो. समुद्र आपल्याला भरभरून देत असतो, समुद्रालाही काहीतरी आपण दिलं पाहिजे आणि त्याला नारळ अर्पण करून त्याची पूजा करून समुद्राकडे आपण प्रार्थना करतो की आजपासून आम्ही तुझ्या पोटात येतोय, तू आमचं संरक्षण कर आणि तुझ्या पोटातलं भरभरून आम्हाला दे, जेणेकरून आमचं पोट भरलेलं राहील, आमचा उदरनिर्वाह होईल. आणि तशी प्रार्थना केल्यानंतर वर्षभर समुद्र आपल्याला भरभरून देत असतो, आपलं रक्षण करत असतो. तर हा असा निसर्गाचा सण आपण सगळेजण मिळून साजरा करतो आणि या सणाचं महत्व हे कोळी बांधवांपेक्षा जास्त कोणालाच असू शकत नाही, कारण की तुम्ही इथे सगळेजण बसलेले आहात, त्यांचा सगळ्यांचा उदरनिर्वाह हा या समुद्रावर अवलंबून राहिलेला आहे. त्याच्यामुळे या समुद्राच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं तुमचं काम आहे. पण आज संपूर्ण वसईच्या वतीने मी तुमची कृतज्ञता व्यक्त करते, कारण तुम्ही आहात म्हणून आपली किनारपट्टी सुरक्षित आहे, म्हणून हा मच्छी व्यवसाय, मासेमारीचा व्यवसाय सुरक्षित आहे. आणि तुमच्यामुळेच तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून 15-15 दिवस, एक एक महिना या समुद्रामध्ये आतमध्ये जाता, जिथे माझी तर जाण्याची डेअरिंगच होणार नाही, पण अशा धाडस करून तुम्ही तिथे जाता, तुमचा व्यवसाय करता आणि तो परंपरेने चालत असलेला व्यवसाय तुम्ही सगळ्यांनी टिकवलेला आहे. त्याकरता मी तुमची कृतज्ञ आहे, तुमचे ऋण व्यक्त करते, तुमचे आभार मानते. आणि अशाच प्रकारे ही परंपरा, मासेमारीची परंपरा, समुद्राच्या प्रती कृतज्ञता अर्पण करण्याची परंपरा ही तुम्ही चालू ठेवावी. त्यासाठी तुमच्या पाठीशी मी नेहमी आहे आणि माझ्या पाठीशी तुम्ही आहात हे मला नेहमी पक्क माहिती आहे. आणि आपल्या हा संपूर्ण व्यवसाय चालण्यासाठी, आपली परंपरा टिकण्यासाठी, आपले कोळीवाडे टिकण्यासाठी, आपल्या परंपरेने पिढ्यानपिढ्याने आपण ज्या घरांमध्ये राहतोय किनारपट्टीवर, ती घरं आपल्या नावे होण्यासाठी, घराखालची जागा आपल्या नावे होण्यासाठी आपला संघर्ष चालू आहे. निवडून आल्यापासून आपण सरकारकडे पाठपुरावा करतोय आणि येणाऱ्या काही वर्षांमध्येच, इतक्या वर्षांपासून जी जी आपली लढाई चालू आहे ती येणाऱ्या काही वर्षांमध्येच आपली लढाई संपुष्टात येऊन आपल्याला न्याय मिळणार आहे आणि आपली घरं, हक्काची घरं आपल्या नावावर होतील ही मला खात्री आहे आणि त्या दृष्टीने माझी वाटचाल चालू आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांची ताकद, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अविभाऊंनी आणि मथुरेकर काकांनी वेळोवेळी माझ्याकडे पाठपुरावा ते करत असतात. आपल्या वेगवेगळ्या समस्या, मग आपल्या कोळीवाड्यातले पाचू बंदरचे, किल्ला बंदरचे रस्ते करणं असू दे, गटारं करणं असू दे, विजेची समस्या असू दे, ह्या सगळ्या समस्यांच्या बाबतीत अवी खूप पाठपुरावा करत असतो. त्याला मथुरेकर काकांचं मार्गदर्शन मिळत असतं. त्यामुळे ह्या दोघांच्या पाठीशी तुम्ही सगळ्यांनी ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या हक्कांच्या माणसाकडूनच आपली कामं होत असतात आणि ती कामं आपल्याला लवकरात लवकर करून घ्यायची आहेत. आपण अविने पाठपुरावा केल्याप्रमाणे या अधिवेशनामध्ये आपण मागणी केली की जे डम्पिंग ग्राउंड इकडे होतं ते जे बंद झालेलं आहे त्या डम्पिंग ग्राउंडवर आता मासेमारीचं, मत्स्य व्यवसायाचं प्रशिक्षण केंद्र उभं केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या पूर्ण वसई किनारपट्टीतल्या तरुणांना मत्स्य प्रशिक्षण इकडेच दिलं जाईल. मत्स्य व्यवसायामध्ये आणखीन चांगलं काय करता येईल, मत्स्य व्यवसायाला पूरक असे व्यवसाय आपण आणखीन कसे करू शकतो. आता आपल्याकडे वाढवण बंदर येणार आहे. अनेक लोक वाढवण बंदराच्या बाबतीत गैरसमज पसरवत आहेत की वाढवण बंदर आलं की आपली मासेमारी बंद होणार, आपली पारंपरिक मासेमारी बंद होणार, आपली घरं धोक्यामध्ये येणार, आपला व्यवसाय धोक्यामध्ये येणार. तर हे सगळे गैरसमज मनातनं काढून टाका. मी लोकप्रतिनिधी म्हणून आणि सरकारच्या वतीने तुम्हाला आश्वस्त करते की जे लोकांच्या विरोधी आहे, लोकहिताच्या विरोधी आहे, असं कुठचंच पाऊल सरकार उचलणार नाही. लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा विकास होत असतो तेव्हा तेव्हा विकासाला विरोध करणारे सुद्धा निर्माण होत असतात. त्यांचं फक्त एकच काम असतं, विकासाला विरोध करायचा आणि स्वतःची पोटं भरायची. मात्र सरकार आपलं जे आहे, मोदी सरकार जे आहे ते गोरगरिबांचा विचार करतं. आपल्याकडे वाढवण बंदर का येतंय ह्याचा आपण विचार केला पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. संपूर्ण भारतामध्ये जेवढी खोली सगळ्यात जास्त खोली ही त्या वाढवणची आहे. नॅचरल नैसर्गिक खोली त्या बंदराला मिळालेली आहे, जिथे आपल्याला कृत्रिम खोली तयार करण्याची गरज नाही, नैसर्गिक खोली आहे आणि तेवढ्या खोलीमध्येच एवढं मोठं बंदर येऊ शकतं. पूर्ण आशियामधलं एक नंबरचं बंदर हे आपल्या वाढवणमध्ये येणार आहे. म्हणजे याचा विचार करा, आपल्या देश, आपल्या आज पूर्ण जिल्ह्याचा, पूर्ण राज्याचा किती मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे तो आपण विचार केला पाहिजे. आणि तो विकास होत असताना आपले कोळी बांधव त्या विकासाचा हिस्सा बनणार आहेत, त्या विकासाच्या बाहेर राहणार नाहीये. त्यामुळे आपल्या सरकारवर विश्वास ठेवा. ते जे पावलं उचलतायत ते फक्त छोट्या कम्युनिटीसाठी, छोट्या समाजासाठी नाहीये, तर संपूर्ण देशाचा विचार करून, देशातल्या प्रत्येक व्यक्तीचा विचार करून ही पावलं उचलली जात आहेत. त्यामुळे आपण आपल्या पंतप्रधानांच्या पाठीशी, आपल्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे आणि हे सांगणं गरजेचं आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. जी जी विकासाची कामं तुम्ही घेऊन याल त्या त्या विकासामध्ये आम्ही सामील आहोत आणि आपण आपला विकास करून घ्यायचाच आहे. आपल्या सगळ्यांचा विकास कसा होईल त्यासाठी तुम्ही मला निवडून दिलेलं आहे आणि जिथे जिथे आपल्या विकासाला बाधा येईल तिथे तिथे मी तुम्हाला वचन देते की तुमच्या खांद्याला खांदा लावून सरकार बरोबर पाठपुरावा करण्याची आणि संघर्ष करण्याची माझी तयारी आहे. पण नुसताच विरोधाला विरोध करून चालणार नाही. विकासाला समर्थन केलं पाहिजे, चांगल्या योजनांचं समर्थन केलं पाहिजे आणि जे कोणी गैरसमज आपल्यामध्ये पसरवतायत त्यांना दूर करणं केलं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मी आज नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने विनंती करते, मनातली सगळी भीती काढून टाका. आपला चांगला विकास आपलं हे सरकार करणार आहे आणि हे सगळे चांगले रस्ते व्हावेत, गटारं व्हावीत, गटारांवरची झाकणं चांगली व्हावीत, नाले स्वच्छ व्हावेत, आपल्या घरांखालच्या जागा आपल्या नावावर व्हाव्यात, या सगळ्या गोष्टींसाठी आपण सगळेजण मिळून पाठपुरावा करू. आणि येणाऱ्या काही वर्षांमध्येच ज्या गोष्टी आपल्याला 35 वर्षात मिळाल्या नाहीत त्या गोष्टी लगेच एका दिवसात मिळतील का? मिळतील का? नाही मिळणार. त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार. तुमची लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रयत्न करतेय आणि मला विश्वास आहे, जिथे इच्छाशक्ती असते, जिथे काम करण्याची शक्ती असते आणि तुमच्या सारख्यांची प्रेरणा ज्यांच्या पाठी असते, ताकद असते, त्यांची कामं ही निश्चित होतात. आपली सुद्धा इतके वर्ष प्रलंबित राहिलेली सगळी कामं टप्प्याटप्प्याने आपण पूर्ण करून घेऊ. तुम्हाला सगळ्यांना आजच्या दिवशी नारळी पौर्णिमेच्या दिवशी मी खूप खूप शुभेच्छा देते. आता पुढे तुम्ही जेव्हा समुद्रामध्ये जाल त्या समुद्रामध्ये तुमचं आयुष्य सुरक्षित राहावं, तुम्ही सुरक्षित खूप चांगली मासेमारी करून पुन्हा आपल्या घरी यावं आणि ते मासे आपल्या वसईतल्या सर्वांना खाण्यासाठी उपलब्ध करून द्यावे, अशी शुभेच्छा मी तुम्हाला सगळ्यांना देते. तुमचा व्यवसाय, तुमचं घर, आपल्या मुलांची भावी पिढी, त्यांचं शिक्षण हे चांगलं व्हावं, आपली समृद्ध सुजाण अशी नागरिक पिढी घडावी अशी आजच्या दिवशी प्रार्थना करते आणि मला इथे बोलावल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. जरा दोन्ही हात वरती करून माझ्या बरोबर घोषणा द्या. भारत माता की! जोरात, भारत माता की! वंदे, वंदे, वंदे. धन्यवाद.
तर आपण ऐकला, आमदार स्नेहा दुबे यांनी सांगितलं की आम्ही कोळी बांधवांच्या आजच्या कार्यक्रमात आलेलो आहोत, परंतु कोळी बांधवांच्या येथे राहत्या घरावरती त्यांना कायमस्वरूपी त्यांची घरं व्हावीत आणि त्यांचा विकास करण्यासाठी मी यांच्याविषयी पत्रव्यवहार आणि मंत्रालयात देखील ह्याविषयी बोलणं चालू आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबरेसह अब्दुल कलाम. नमस्कार.